नमस्कार, मी उद्योजक आणि चित्रपट निर्माता मनोज कदम. आमच्या Silveroak Films And Entertainment या चित्रपट निर्मिती संस्थेमार्फत निर्माण केलेला बहुचर्चित सिनेमा ग्लोबल आडगाव हा महाराष्ट्र शासनाच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा पहिला चित्रपट महोत्सव, जो 21 ते 24 एप्रिल पु ल देशपांडे अकॅडमी अर्थात रवींद्रनाथ टागोर नाट्यगृह, प्रभादेवी येथे होणार आहे आणि या फेस्टिवलमध्ये हा सिनेमा दाखवला जाणार आहे. 22 तारखेला दुपारी 3 वाजता हा सिनेमा मिनी थिएटर येथे दाखवण्यात येईल. खरंच या सिनेमानं जवळजवळ 13पेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवलेलेच आहेत आणि सर्वत्र आपल्यासारख्या सर्व प्रेक्षक मायबापाचं प्रेम मिळालेलं आहे. या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक डॉक्टर अनिल कुमार साळवे, सहनिर्माता अमृत मराठे आणि 672 कलाकारांना या चित्रपटामध्ये संधी देऊन एक तगडा विषय घेऊन मनोरंजनातून समाज प्रबोधन ही आमची टॅगलाईन आहे, यातून हा सिनेमा निर्माण केलेला आहे. नक्की आपण चित्रपताका या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फिल्म फेस्टिवलला भेट द्या आणि हा चित्रपट नक्की पहा आणि आमच्यावरचं प्रेम असंच राहू द्या. यातूनच आम्हाला पुढील काही चांगले सिनेमे बनवण्याची एक उर्मी मिळेल, यात शंका नाही. धन्यवाद.